चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
हेरले येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत महिलांसाठी आरोग्य शिबिर संपन्न. हातकणंगले तालुक्यातील आयुष्यमान आरोग्य मंदिर हेरले येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत महिलांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. शुक्रवार दिनांक 19 रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत घेण्यात आले. शिबिराचे उद्घाटन हेरलेचे लोकनियुक्त सरपंच राहुल शेटे, उपसरपंच निलोफर खतीब व ग्रामपंचायत सदस्य उर्मिला कुर्णे यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर धनंजय महाडिक, आरोग्य सहाय्यक प्रशांत घोलपे, श्रेणी कोतले, आरोग्य सहाय्यिका सलोमी कदम, मंजुला वसावे, आरोग्यसेवक रोहित पाटील, गणेश पाटील, विजय गोल्हार, समुदाय आरोग्य अधिकारी, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका व ग्रामपंचायतीचा संपूर्ण स्टाफ उपस्थित होता. या शिबिरात महिलांसाठी बीपी, शुगर, ECG, रक्त तपासण्या, डोळ्यांची तपासणी, कॅन्सर तपासणी, गर्भवती माता तपासणी तसेच 3 वर्षाखालील कमी वजनाच्या मुलांची तपासणी अशा विविध सेवा देण्यात आल्या. गावातील 500च्या वर महिलांनी या शिबिराचा उत्स्फूर्त प्रतिसाद देत आरोग्य सेवेचा लाभ घेतला.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.